Brush brush. आता आमचा नाश्ता झालेला सध्या. ए वसा वसा वसा. नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. तर शुभ सकाळ तुम्हाला. तर आता पालखीचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही निघालो आहे पुढच्या प्रवासाकडे. आणि आता दोन किलोमीटर चालून झालेलं आहे आणि आता ब्लॉग स्टार्ट करतोय. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर इथे बघू शकता तुम्ही, आपला खास मित्र म्हणजे येदू भेटलेला आहे. आणि म्हणजे हॅशटॅग काय माहिती आहे का त्याचा, चा देव गोरा. तर बघू शकता इथे. काय बोलशील येदू?
आम्ही कोराच्या पिले, दोनदा पिले, दोन बटार दोन शिले, काम फिट.
हा, तर गुड मॉर्निंग बोल ना पहिले आहे.
हा, हाय गुड मॉर्निंग गाईज. पुन्हा एकदा पाहू शकता तुम्ही Sanket Dhone.
तर आपली माथेरानची ट्रेन बघायला भेट- भेटेल ना आपल्याला?
हा भेटेल, ती थेट मसा यात्रा इथे जाते मुरबाड.
हा, मस्त चहाची सोय केलेली आहे. आता कमीत कमी चार पाच किलोमीटर चालून आलो असेल आपण. तर चला आता चहा पिऊन घेऊ. यज्ञेश अं, चहा अं, पित आहे. तर कोणतं चहा आहे?
कॉफी आहे बा, कॉफी.
अं, कोरोना ठेवला तुला?
कोरा नाही, कोरा नाही, आता आता तुझा कोरा संध्याकाळी.
हा का? काम फेल आहे म्हणजे.
काम कडक आहे.
हा का? आज आता चहा पिऊन झालेला आहे. तर यज्ञेशने कॉफी पिली.
हा कॉफी बरा वाटला, फ्रेश वाटला.
तर कसं वाटलं जरा? फ्रेश वाटतं का नाही? हा, तर मी म्हणजे चहा वगैरे काय पित नाही. तर आपल्याला कोण- कोणता चहा लागतं?
कोराच्या, कोराच्या नुसता चहा ठेव कोरा.
हा, कोरा चहा.
काम पक्के.
तर चला आता पुढे नाश्ता वगैरे भेटेल तर नाश्ता करू. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर चला गाईज, बघू शकता आम्ही चालता चालता आता मस्त बिसलेर भेटलेले आम्हाला पियाला. तर यांनी घेतल्या सब्जा पाणी बनवायला. तर
साखर साखरेची कमी आहे. कृतिकच्या जवळची साखर घ्यायची म्हणा.
काय बोलत
कृतिक कृतिक साखर आणणार आहे.
मग काय झालं, चल नाही तर पाणी कमी ना आमच्या जास्त व्हायचा.
माझा स- ए सब- सब्जा पिऊन काय होणार आहे पण?
कृतिकला पाहायचा आहे तो, त्याच्यासाठी बॉर्नविटा आहे तो.
येड्या चाल वाजवायला या होत ती.
बोन बॉर्नविटा आहे तो, बॉर्नविटा
हा का?
अरे बोरविटा किती वेळ चालू केलं बस का दादा.
कृतिक साठी, तुझ्यासाठी बॉर्नविटा आहे म्हणून. अरे तुझ्यासाठी दे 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 त्याला पियाला ते.
ते बघा बरं, ब्रश ब्रश.
गाईस तुम्ही बघू शकता इथे ब्रश बरोबर घेऊन फिरतो भाई. कारण का दुसरा सांगतो, ए दुसरा सांगतो मला नाश्ता करायचा आहे.
हा, नाश्ता झाला वडापाव पाहिजे.
बरं भाऊ दाखव तुझा तुझा दाखव ब्रश.
बरंच आणली यांनी कोलगेट नाही ना नुसतं बरंच पाण्याची शाप तू शाप झाली याला कसाला.
ए माती गेलं, माती माती
अरे माझा नाही तुझा नाही सर.
शाब्दा का चला बोलतो.
नाही माझा नाही. शाबदा पाणी द्यायला ते तुझे हे बाबा यो घे ना तो जा. हे टाक्याला इथं
गाईस आता पोचल्या माथेरानला. तुम्ही बघू शकता इथे नेरळची कमान आहे पाठी. तर यदू तुम्ही मला नॉनस्टॉप आणला तर कसं काय?
तुमच्यासाठी स्पेशल नाश्ता आणलाय तुम्हाला माथेरानची कमानी दाखवायची तुम्ही.
स्पेशल नाही, कारण की पूर्ण पायांची वाट लागली आहे सध्या. तर आता स्टॉप घेतले म्हणजे फोटो काढायला. तर इथं काका आहे, काका काय आमचं थांबत नाही. गाईस तर बघू शकता तुम्ही आता समोरच आपली पालखी निघालेली आहे पुढच्या दिशेने. आणि आता आम्ही पोहोचलो नाश्त्यासाठी. तर खूप पाय दुखतात आणि सांगायचं म्हणजे नॉनस्टॉप आणले मी. ही बघा गाईस सर्व मंडळी इथे बसलेली आपली नाश्ता करायला. तर चला आता नाश्ता करून घेऊ. आणि बघू शकता तुम्ही नाश्त्यामध्ये चना मिसल आहे आणि इथे पाव आहेत मस्त. कृतीने किती आणले मग डायरेक्ट लादीच आणले पावांची.
वगैरे
तर आता घेऊ खाऊन नाश्ता आणि पुढे भेटू.
सतराव्याला कोण उठल?
तर इथं दादा पण आहे. दादा कसा आहे नाश्ता? मस्त ना? तेच तर येदूला नाश्ता करताना बघताना मला शेतावली आठवण झाली. येदू शेताव असत ना? किती पाव खाशील? आठ. कमी जे जरा कमी जे पुरा करशील तू आठ खाल्लं तर. आमचा काका आहे
चुरा पाव
चुरा पाव, चुरा पाव दिले काकाला. ही बघा बादली वगैरे मी सगळी बादली व <laughs> आणि सगळी पब्लिक नाश्ता करून निघालेली. तर येदू चालला आता बादली ठेवायला, कारण का आमचा नाश्ता झालेला सध्या. येदू चल मग आता काय पाव बिव
पाव घेऊ का बरोबर एक खायला.
कशान छान नको चल. काय बघू शकता आता ट्रेन आलेली आहे. ही ट्रेन माथेरानला चाललेली आहे आणि मसा म्हणजे जी मजा करतो आम्ही. ए
ए मसा,
ए मसा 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 ए मसा काय तर ट्रेन गेलेली आहे. तर चला पैसे संपलं.
ए तुझा कुठे चालले कारण?
आता म्हशीची ट्रेन गेली, आता आमची ट्रेन फाटे.
ए कशी करणे गेले होते?
तर गायज आता आम्ही बघून निघालेलो आहोत. तर कशी वाटली आपली ट्रेन?
बरी वाटली, बघली पुन्हा एकदा बघली.
पण ऐक ना, आधी मशाला जातं का नक्की का कुठं जातं?
मग ती मशाशीच येते ना.
हा का का माथेरानची येते?
नाही, मशाशी येते. माथेरानला कुठं, माथेरानला आता चालते.
मशाची जत्रा आले म्हणून ती वाटतं खास म्हणजे याच्यासाठी यज्ञासाठी बनवली आहे का ती ट्रेन. इथे बघू शकता प्रचित शेठ. गाईस तर इथं आम्ही लिंबू लिंबू सरबत प्यायला थांबलेलो. तर बघू शकता इथे लिंबू सरबत मी बाटली पण घेतले, कारण काय एनर्जी येण्यासाठी, कारण का जाम थकले मी. तर यांनी घेतले पायनॅपल मिल्कशेक. तर चला आता जाऊया पुढच्या प्रवासाला. बघू शकता आता न्यू शूज घेतलेत, कारण की आपल्याला चालायला जमत नव्हतं, कारण आपल्याला चालायला जमत नव्हतं म्हणून न्यू शूज घेतलेत. कारण मग अशी रोशनची चप्पल घेतलेली आणि साईडला दिसला शॉप, तर आता घेतलेले न्यू शूज आणि त्याच्याबरोबर सॉक्स घेतले आणि ब्रश. तर आता हे बघा, हे दोघं जण पुढं आहेत. ए कसं दिसतं शूज, जाम भारी. तर चला भेटत राहा. आता जेवणाचा स्टॉप इथून कमीत कमी पाच किलोमीटर असेल. तर आता तिथे गेल्यानंतर भेटू आपण. तर आता भरपूर चालायचं आहे म्हणून भरपूर जण पुढे गेलेत. तर आता तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर चला आता जाऊया. काहीच बघू शकता आता भैयाचा गोला घातला लावले. अजून काय आपला स्पॉट येत नाही दुपारचा. तर दे भैया. तर ए पोरा गेली सांगता बोलतो भैया, भैयाने आंघोळ नाही केली बोलतो. मग अशी पोरा गेली, भैयाने आंघोळ नाही केली बोलतो. तर भैया गाईज कसा झाला प्रवास आपला?
एक नंबर, एक नंबर,
काय घ्या ना, घ्या
आम्हाला पण
घ्या ना मग बस का.
भाऊ
गाईज तर फायनली आपण दुपारच्या स्पॉटवरती पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता इथे मंदिर आहे आणि तिथेच आपला दुपारचा स्पॉट आहे. तर चला आता जाऊया. खूप हैराणी झालेली आहे आमची. काय सर तुम्ही बघू शकता जेवणामध्ये वाटाण्याची भाजी आणि डाळ भात आहे. आणि इथे ब- इथे बघू शकता प्रेमनाथ काका आणि यज्ञेश आराम करत आहे. तर आले कोणता तरी फोन. इथे एक जेवला कृती
कवा जेवण झोप पण झाली माझी.
बेकारणार आहे. इथे रोशन जेवायचं आहे आणि सर्व आपले एकविरा भक्त आराम करत आहेत. तर चला आता जेवण करून घेऊ. गाईस तर आता गोला घेतले मस्त काकाने. हे बघा काय करत लावले. आता सब्जी पाणी बनवेल काका, कारण का एनर्जी घ्यायची ना काकाला आमच्या. इथे बघा अभि बी आले का पालखीन आमच्या.
कुठं आले रे?
शिर्डीला या एक
ए, इगतपुरीला नाही ना झालं? इगतपुरीला
इगतपुरीला नाही, कसा नाही का? ए, इकडे.
तो बघ कसा.
यो बघ, इगतपुरीला झाली यो कुंडलिक.
कोणली का?
गाईस, तर आता आमची पालखी निघालेली आहे जेवणाच्या स्पॉटवरून. तर आता आम्ही सर्वांनी गोले घेतलेले आहेत आणि याची स्पॉन्सिंग केलेली आहे आमच्या प्रेमनाथ काकांनी. तर पुरती कसं वाटतं? आतापर्यंत मला सांगतो दहा रुपये खर्च केले, काय कमालीची गोष्ट असेल, कारण का दुसरा दिवस चालू आहे.
साजने माझ्या बाया भुकल्यान गे, साजने माझ्या बाया भुकल्यान गे.
साजने माझ्या बाया भुकल्यान गे, साजने माझ्या बाया भुकल्यान गे.
कोलनी मालनी ग बाया आईल्या या अंगणी.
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 बाया आईल्या या अंगणी न बाया तैदया नाचती.
आईल्या या अंगणी न बाया दैदया नाचती.
आईल्या या अंगणी न बाया तैदया नाचती.
आईल्या या अंगणी न बाया दैदया नाचती.
हे बावलाय देव माझा मल्हारी.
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 देवा तू बावरे नवरे मल्हारी.
हे बावलाय देव माझा. डोंगराचे आरी मिरी बाया चालल्या तिरी मिरी, डोंगराचे आरी मिरी बाया चालल्या तिरी मिरी. चाल म्हणते चाल त्यांचे बायांचे बाय गो, चाल म्हणते चाल त्यांचे बायांचे बाय गो.
चाल म्हणते चाल म्हणते बायांची माय गो, चाल म्हणते चाल म्हणते बायांची.
अरे बायांचे बायांचं गुलाल भरलं पाय गो, बायांचे बायांचं गुलाल भरलं पाय गो. एक वीरेचे देवलान गो माझ्या बाया धोतील पाय गो, एक वीरेचे देवलान गो माझ्या बाया धोतील पाय.
Yeah.